Hi guys, welcome back to my channel Marathi Queen. तर छान अशी आज रेसिपी vlog असेल, सगळा रेसिपीचाच vlog आहे. तर मी आज करणार होती छान असं धपाटे आणि चवळीचं उसळ आणि आईने शेपूच्या भाजीचे शेंगोळ्या केल्या होत्या. तुम्ही नक्की शेपूच्या भाजीच्या शेंगोळ्या तुम्ही नक्की करून बघा. मी पुढे सगळी रेसिपी दाखवलीच आहे. तर इकडे मी माझं चालू होतं उसळची तयारी. उसळसाठी काय करायचं तर कुकरमध्ये छान असं तेल, मोहरी, जिरे घेऊन कांदा छान असा परतून आणि कोथिंबीर आणि आपली जे काही तुम्ही वापरता ते चटणी, आमच्याकडं काळं तिखट वापरतो आम्ही, आणि कूट घालायचं आणि एकदम छान अशी उसळ बनून तयार होते. खूप टेस्टी लागते धपाटीसोबत. धपाटी म्हणजेच काय, भोपळा किसून, मोठा भोपळा किसून त्याचे थालीपीठ केलं, त्यालाच म्हणतात आमच्याकडे लातूरकडं तर म्हणतात धपाटी. तर छान असं ते केलं. आणि धपाटीची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की सांगा, मी परत शेअर करेन, पण मी आत्ता शेंगोळ्याची करणार आहे. तर शेपूची भाजी एकदम छान स्वच्छ धुवून बारीक बारीक कट करून घ्यायची. त्याच्यामध्ये टाकायचं मीठ, मिरची, लाल मिरची वापरायची आणि परत नंतर तीळ आणि जिरेपूड, परत ओवा, हे सगळं पूड घालायचं. आणि त्याच्यानंतर आपलं गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि डाळीचं पीठ हे असं पीठ घालून मिक्स करून छान असे शेंगोळ्या करून घ्यायच्या. खूप पण दाटसर मळायचा नाही उंडा, थोडाफारच असं सैल राहावा असा. आणि खूप छान इतकं टेस्टी लागतं शेंगोळ्या. मी फर्स्ट टाईम खाल्लं होतं हे प्रकार, कारण शेपूची भाजी तर आपण नुसतं शेपूची भाजीच करून खातो, शेपूच्या भाजीचं वेगळं काय होतं हे माहितीच नाही. आणि इकडे आमचे आहो कट करत होते ड्रॅगन फ्रूट, तर त्यांना मी दाखवत होते, तर त्यांना कटच करता येत नव्हतं, तर ते दाखवत होते मी. आणि तेवढ्यात सावी आली, ती तुम्हाला हाय करते आणि खूप छान असं ती पण मस्त व्लॉगमध्ये यायला रेडी असते, तिला खूप आवडतं व्लॉगमध्ये यायला. आणि नंतर ती तिच्या पप्पाकडे मागेच लागली होती की ड्रॅगन फ्रूट कट करून द्या, मग ती थांबली होती कट करून घेईपर्यंत. आणि इकडं माझी पण तयारी चालू होती मग ह्याची थालीपीठची. तर हा व्लॉग खूप मोठा असेल, खूप म्हणजे खूप नाही, 4 मिनिटाचा व्लॉग आहे, पण म्हटलं मोठा असला तर असला, पण मला तुम्हाला रेसिपी दाखवायची. तर माझ्या सासूच्या हाताची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते आणि छान पण असते. आणि तुम्हाला जे मी करते आहे धपाटी, कोणाला रेसिपी पाहिजे असेल तर सांगा, त्याची पण मी रेसिपी लवकरच नीट तुम्हाला सांगेन. तर मला मोठ्या व्लॉगला करणं नव्हतं झालं, उभाच मी व्लॉग केलेला, म्हणून म्हटलं असू देत, उभाच व्लॉग तुम्हाला मी शेअर करेन. आणि इकडं माझं सगळं पीठ आहे ते छान मळून झालं होतं आणि थापायचंच होतं, तर एकदम मस्त असे थापले मी. कोण कोण हे लाटून पण करतात, का तर ज्वारीचं पीठ लावून आणि थोडंसं घट्टसर गोळा करून लाटून करतात, पण लाटल्याची तेवढी छान टेस्ट येत नाही जेवढी अशी थापून पाणी लावून थापून केलेली टेस्ट येते तशी. तुम्ही नक्की तशी करून बघा थापून, आणि तुम्हाला पण आवडेलच. उसळ इकडं आमच्या इकडे उसळ धपाटी खातात, पण माझ्या इकडे लातूरकडे म्हणजेच मराठवाड्यामध्ये धपाटी आणि सपक वरण असं खातात. इकडं दही उसळ आणि आपली धपाटी असं खातात. आणि मग नंतर पुढे तर ते आईने शेंगोळ्या केल्या होत्या छोट्या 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 आणि ते करून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये किंवा तुम्ही कुठं ज्या ज्या ह्याच्यात करणार आहे त्याच्यात उकडायला ठेवायचं आणि उकडून झाल्यानंतर थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. खूप छान असं छान शॅलो फ्राय करायचं, थोडंफार कलर येतो त्याला ते आणि मग ते छान लागतं कुरुम कुरुम असं. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला फीडबॅक द्या की माझ्या सासूची रेसिपी तुम्हाला आवडली का. आणि नंतर त्याला सॉससोबत खायचं आणि फ्राय करताना पण थोडासा वर नंतर गॅस बंद केल्यानंतर थोडासा सॉस टाकायचा.